दहा मिनिटांनी चेहरा धुवून टाकेन, मग डायरेक्ट तुम्हाला चेहरा धुतल्यावरती भेटेल.
बरं, मग समजेनच कसं किती गोरी झाली की काय झाली.
हां,
हां, आम्हाला समजेल झाले.
एकदम सुंदर दिसत होते. आता हेच कारण आहे माझं सुंदरतेचं की मी ह्या लेप लावते तोंडाले करून, त्याच्यानं जास्त चेहरा असा एक एकदम असा फ्रेश फ्रेश वाटतं चेहऱ्याला लावलं की, आणि गोरासुद्धा होतो.
रोदू नमस्कार. नमस्कार करा बेटा.
नमस्कार.
हं. तुमचं काय चालू आहे?
आम्ही चेहरा लावण्यासाठी क्रीम तयार करायला लागलो.
बाप्पा बाप्पा, क्रीम मला कोणती भाजी करायला लागली?
हा नाही म्हणा पप्पा, दोन तीन दिवस साड्या लावणं पडते, ही चेहऱ्यावर मस्त तेज होऊन जातो.
ते लावून चालू आहे का मग आता?
हा ते करायला लागलो आम्ही आता तयार. आता
पैसे संपले काय?
आज थोडी आहे, घरगुती इलाज करून पाहायला पाहिजे. हो बा, शिरा करू तुले?
हो काय?
मला का शिरा पाहिजे हो.
काय खातो बेटा? शिरा. बरं, तुला शिरा आवडते काय? बरं, शिरा करून देऊ मला काले. आता हे काय काय लावलं करणं, कसं कसं लावलं करणं? हा
हाय घेतलेली आपण, तिला चांगली आपण भाजून घेऊया.
हां,
आपल्या चेहरा लावायची नाही म्हणून.
तिला भुजून घेणं पडते का मग पहिले हळदले?
हा हा दोन तीन दिवस साड्या लावली की चेहरा एकदम मस्त तेज राहतो.
मी तेच तर म्हणून राहिलो गडा, काही आपल्याला आणायचं सांगून नाही राहिली, काही कोणची क्रीम सांगत नाही, काही नाही. काय लावते तोंडाले?
घर हे लावूनच पडतं, मस्त होतं चेहरा. तुम्ही लग्नात पाहिलं नाही किती मस्त मेकअप झालता माया?
आणि मग मी मला ते बाई बशी केला का तो?
नाही बाप्पा, हे घरचा पहिले नुसता करून पाहायला पडतो, मग घर मग जाणं पडतं पार्लरमध्ये.
असं काय?
चांगलं भुजून घ्यायची आपल्या हळदीले. आता त्यात टाकायचं सहज म्हणजेच मध.
बरं, मी एक विचारू का मग?
विचार
मग मी आता जातो वावरात, मग तोंड जरा लय काय झालं, मी लावलं चालीन काय?
चालतं
<laughs> काय चालतं म्हणते.
चालतं ना हो, लावून तर पाहते मी. तुम्ही लावत असेल मग कोण काय करणार.
बर,
पण असं आहे आता हे लावले की मस्त दोन दोन दहा पंधरा मिनिटं ठेवणं पडतं आणि मग चेहरा धुणं पडतो.
हा, दहा पंधरा मिनटं.
हां, तुम्ही लावून ठेवसाल का?
नाही बा,
तुम्ही मस्त अनुभव बोलता लावू नको म्हणून, पण मला सूट करतो ते म्हणून लावते मी.
आता हे आहेत घेतले का वजन मग?
हो हळद.
हळद हळद तर आता तुझ्या घरगुती इलाज चालू आहे मग.
हां,
हे कोण सांगलं तुले?
कोण कसं सांगेल सगळ्यालाच माहीत असते, काही नाही काही घरातल्या घरात काही नाही काही ट्राय करणं पडतं. बघा आहे की
नाही तर काळी काळी झाली सगळी भुजली तर मग.
थांब बेटा जरा का, आता यात टाकते सहज, मी सहज आणते.
अरे हे सर टाकणार काय? हो काय रे बेटा, काय करणार? शिरा करणार काय? तू खाशील ना शिरा? बरं मग मी करून देते शिरा मला काल. बस खाली जरा. हं? तू जेव्हा जेव्हा करशील ना मग? हा हाव काय? कोणा तोंडानं खाशील? या तोंडानं खाशील काय? काय रे परी, काय करू राहिली परी? तुला परीची आठवण येते बेटा? हा बाळाची आठवण येते काय? हो काय? तुला परी मारत जाय का रे? हा हाव काय? हा हे तोंडात घालते.
चांगलं आपलं काढून घ्यायचं याले, चिकट ते म्हणून जास्त पडत नाही. टाका जरासं.
हे सही नाही असं काढून घे नाही.
या चेहऱ्याला लावायचं. बस बस बस, जास्त नाही.
तू लावशील कपडा ते तोंडाला रे? मला एकाच्या चेहऱ्याला लावत जावं जरासं. काय हा नाही काय? कोणा तोंडाला लावायला लावशील? माझ्या तोंडाला काय?
<laughs>
हो बापरे, मा तोंडाला नाही पाहिजे बेटा ते काही माही.
चला आता लावून घेते मी.
हे आपल्याला नाही गरज त्याची.
लावू का मी चेहऱ्याले?
हा
लावते ना.
पप्पाच्या तोंडाला लावून तेच किती बेकार आहे.
चला मी घरात लावते आता.
झाला कालो ना चांगला एक जीव तर कर त्याचा.
झाला का नाही का? एक जीव झाला नाही काय?
झालं काय?
हां
आता हे तोंडाला लावून घे नाही.
हां चला घरात लावते मी.
चला उजेडा म्हणजे तिकडे आमच्याकडे लाईट गेलेली आहे पहिलेच तर वारावधान सुटत राहते, लाईट जात राहते.
वास पान किती, वास पान किती मस्त येतो.
हां ते आहेत बुजले ना.
हां चला आता लावून घेते चेहऱ्याला.
पाय कुठे झपलं पिल्लू? बाप ती गंमत पाहू राहिले ते.
कशी दिसते बा मी?
हे पा
हा
लावले तोंडाला चप्पल ना आता.
चांगला चेहरा होतो हो.
हा
चेहरा चांगला होता ना.
आता कितीदार लावतो ना असं हे तरी बी
मी लय झालं, दोन महिने झाले लावा लागले मी.
नाव काय मला एकचदा दिसली पण तू मागे.
मग तुम्ही घरी असता का?
नाही.
मग आज तुम्ही घरी म्हणून तुम्हाला दिसायला लागलं. लग्नाला जाणे आता आपल्या विजूभाच्या लग्नाला जाणे अजून अजून दोन एक दार लावणं पडेल नाही, दोन तीन दार मग.
नाव काय बरं आहे बा ते घरगुती इलाज, पैसे खर्च करायचं काम नाही नुसतं.
हम्म.
हां हे आणा तो टूप आणा तो टूप आणा, असं असं करायचं कामच नाही.
हो ना. मग
हा
जमतं की नाही?
आता पाव लावून ते घे पहिले, कसं काय लावतात पद्धतशीर लावून घे पहिले. असं तोंडाला कसं लावतो तसं लावून कचर पचर दोघे हातात चोपड
नाही नाही, ते चिकट असतं म्हणून गचर पचर थोडं लागतं ते.
नाही का?
त्यात काय पाणी टाकले का आपण गचर पचर लागेल तर त्या सहद हे टाकेल आपण, म्हणजे सहद म्हणजे मध टाकेल, मध.
नाही का?
बघा आहे की नाही?
<laughs> घरातच लावून सगळं चिकट चिकट. हा असं तोंड तुझ्या असं ताणल्यावर होत नाही का आता तोंड?
तुम्हाला समजत नाही. नाही होत. चेहरा ग्लो पण कसा येईल,
हा
तलतल चेहरा दिसतो ना.
सगळा चिकट झालं ते सगळं.
नाही वा, मस्त झालं उलट. धुतलं की पाहतो किती मस्त वाटतं.
कोमलनं सांगलं का तुला लायचं असं आहे?
नाही हो, मला माहिती आहे, मी आधीपासून लावत आलेली आहे.
मग हो का?
तर तुमच्या घरी सहज असतंच म्हणलं, दुसरं काही लेप गिप आणत नाही. घरगुती इलाज करून पहा, आहे की नाही?
बापाले बरं एवढं काय लावणं पडते?
पहा आता याला दहा मिनिटं राहू देणं पडतं.
हां
आता दहा मिनिटांनी भेटू आता आपण.
दहा मिनिटांना
हां, दहा मिनिटांनी चेहरा धुवून टाकेल, मग डायरेक्ट तुम्हाला चेहरा धुतल्यावरती भेटेल.
बरं मग समजेनच कसं किती गोरी झाली की काय झाली.
हां
हां आम्हाला समजेन बरे.
बघा झाला चेहरा चक.
झाला चेक?
मग
वार काही हुशार आहे हो तू.
मग काय नाही की काय नाही की चेहऱ्यावरती ट्राय करून पाहायला पुरतं.
हा हां पण पैसे खर्च करायचे.
नाही ना, घरगुती नुकसाले काम पडतो.
<laughs> बरं आहे बरं.
आता पहा आपल्या घरामध्ये हा हरभऱ्याची डाळ आहे, त्याचा बेसन पिठाची काफी आहे, अजून आपलं दूध आहे, दुधाची साय काफी आहे, अजून मध आहे, हळद आहे.
हां
काय ना काही घरातलं ट्राय केलं तर काय ना काही फायदा पडतो ना.
हो
मग आणि आधीच तर आपल्या खेड्यागावात काही वस्तू भेटत नाही, भेटती का?
नाही
मग झालं पण काहीतलं आणायचं तुम्ही आणत नाही, जाऊ दे मला घरातलंच मिक्स वापरून पहा.
म्हणजे महिना खराब करू राहिली तू.
मग तुम्ही आणून देता नाही मला वस्तू, मग काय करता?
तुम्हाला मी मध आहे सांगितलं, तुम्ही काय केलं?
हा.
घरच्या वावरातला आणून दिला, देऊन गाडून विकत आणला का तुम्ही ना?
मग हे चांगलं वावरातलं चांगलं की मग तुम्हाला सांग विकत आणलं चांगला?
मग मी तुम्हाला तेच सांगायला लागले. मग तुम्हाला मी घरातलं चांगलं की विकत आणायला चांगलं सांगा.
घरातलं चांगलं.
मग घरातलं नुसतं काम पडत नाही का? पार की चेहरा की झाला.
हा.
आता अजून विजूभाच्या लग्नात बावीस हो बा, हा बा, अजून दोन एक तार करणं पडेल. हा बा, अजून दोन एक तार करणं पडेल. शिरा करून माले काले, चल माले का शिरा करून देते मी आता. हा, आणि तुम्ही काय घरगुतीच करता तयार ते मला नक्की कमेंट करून सांगा, जे करून मी ट्राय करू शकते.
चला रुदूला लागली आता भूक. हां.
नक्की सांगा. मला माहिती आहे आपली यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप अशा बायका आहे की त्या घरगुती काही ना काही चेहऱ्याला म्हणा, स्किनला म्हणा, काही ना काही केसायला म्हणा ट्राय करतात. तसेच मी थोडं थोडं काही ना काही ट्राय करत असते घरामध्ये, कारण की पोरीला सुद्धा लावणं पडतं आणि थोडं थोडं काही ना काही लावत असते मी चेहऱ्याला सुद्धा म्हणा, पोरींच्या सुद्धा लावते. कारण की असे काही दुकानात सुद्धा आपल्या स्टोअरमध्ये भेटता ना, स्क्रीम भेट क्रीम भेटती, काही माही भेटतं, पण मग ते आपल्या लेकराच्या चेहऱ्याला सुद्धा आपण वापरू शकत नाही. तर मी घरगुतीच काही ना काही करत असते. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त स्किन झालेली आहे. आणि असं ट्राय केलं पाहिजे घरातल्या घरात. मी असंच करते ट्राय आमच्या घरातल्या घरात काही ना काही लावत असते. आता ओम भाईच्या घरी गेले तर दोनदा लावलं होतं तिथं लग्नाच्या अगोदरच, पण आता लग्नाहून यायला दोन म्हणजे आठ एक दिवस झाले मला यायला. हा आठ एक नाही सात सात एक दिवस झाले यायला, तर लावलंच नव्हतं. आज लावलेली स्क्रीम आणि हे तुमच्या दाजीला माहीत नव्हतं. तर तुम्ही काही घरात काही कमेंट करून जे करून मी आमच्या घरातसुद्धा ट्राय करू शकते. जसंच की बेसन लावणं, साय, हे मला माहिती आहे घरचे नुकस समजा घरात काय नाही करतो आपण घरगुती वापरून पाहतो, तर तसे करत असते मी. आणि सहसा कसं पोरींला आपण लावू शकत नाही ना, बाहेरच्या स्क्रीम लावल्या की कसं चेहऱ्याला जरा हे बी होऊन जातं. आणि हां, ते काल तुम्ही ना आपल्या ओमभाईची काही चुकी झाली ते नावामध्ये काय हे झालं होतं, त्याला माहेरी टाकाय माहेरीऐवजी सासरी टाकणं होतं, तर त्यानं माहेरी टाकलेले आहे. एक एखाद्या वर्षी होती गलती, तर हे सांगू तुम्हाला व्हिडिओमध्ये, कारण की त्याच्यामागे खूप काम आहे ना, एखाद्या बारची होऊन जाते गलती. तर ते असंच काहीतरी झालं होतं, तर म्हणून ते ते नावा नावामध्ये त्यांना सासरीच्या कावजी माहेरी टाकून दिलं होतं. तुम्ही पाहिला असेल ओम भैयाचा व्हिडिओ त्याच्याकरता. तर चला मग आता बघा चेहरा एकदम मस्त गोरा दिसायला लागलेला आहे. आणि ते ट्राय करत असते मी नेहमी, म्हणजे पंधरा दिवसातून आठ दिवसातून लावत असते चेहऱ्याला. तर मला तुमच्यासोबत तर शेअर करू द्या, कारण की तुम्ही खूप जणांना मला कमेंट केलं ताई तुम्ही चेहऱ्याला काय लावलं तर तुम्ही एकदम दोघी नवरीपेक्षा आणि कोमलपेक्षा एकदम सुंदर दिसत होते. आता हेच कारण आहे माझं सुंदरतेचं की मी ह्या लेप लावते तोंडाले करून, त्याच्यानं जास्त चेहरा असा एक एकदम असा फ्रेश फ्रेश वाटतं चेहऱ्याला लावलं की, आणि गोरासुद्धा होतो. आणि आपल्या चेहऱ्यावरती बघू शकतो तुम्ही काहीच म्हणजे अशा हे होत नाही. तर नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला मग आता सगळ्यांना जय महाराष्ट्र.